किताबखाना. मुंबईतल्या फोर्ट भागात किताबखाना दिमाखात उभा आहे. सोमैया भवन या 150 वर्ष जुन्या इमारतीमध्ये 2010 साली किताबखाना सुरू करण्यात आला. इथे पाऊल टाकताच आपल्याला लक्षात येतं की पुस्तकांच्या दुनियेची सफर करायची असेल तर किताबखाना हा बेस्ट पर्याय आहे. जगभरातल्या नामवंत लेखकांची पुस्तकं आपल्याला इथे मिळतात. इथे आपण पुस्तकं फक्त विकत न घेता हाताळू शकतो, चाळू शकतो, निवांतपणे बसून पुस्तकं वाचू सुद्धा शकतो. मोठ्या माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांना हवी असलेली सगळी पुस्तकं आपल्याला इथे मिळतात. वाचकांच्या आवडीनुसार इथे पुस्तकांचे विभाग केलेत, तसंच विषयानुसार सुद्धा पुस्तकांचे विभाग केलेत. इंग्रजी सोबतच मराठी आणि इतर प्रांतीय भाषांमध्ये सुद्धा पुस्तकं इथे मिळतात. किताबखान्यामध्ये सुप्रसिद्ध लेखकांची पुस्तकं तर मिळतातच, पण त्याचबरोबर तरुण नवीन विचारांच्या लेखकांची पुस्तकं देखील इथे मिळतात. तुम्ही एखाद्या विशिष्ट पुस्तकाच्या शोधात असाल आणि जर ते इथल्या खजिन्यात समजा सापडलं नाही तर इथला स्टाफ ते पुस्तक तुम्हाला मिळवून द्यायला मदत करतो. खेळण्यांच्या दुकानात गेल्यावर लहान मुलांना जसा आनंद होतो तसाच आनंद एका पुस्तकप्रिय व्यक्तीला इथे आल्यावर नक्कीच होतो. तुम्ही इथे कितीही वेळ पुस्तकं पाहिली, चाळली, वाचली तरी तुम्हाला कोणी हटकत नाही. पुस्तक वेड्या लोकांची वेगळीच दुनिया आहे ही. इथे आत आल्यावर आपल्याला सैरभैर व्हायला होतं, कारण हे पुस्तक घेऊ का ते पुस्तक घेऊ याचा गोंधळ उडू शकतो. खालच्या मजल्यावरची पुस्तकं पाहून झाली की जिन्यानी आपण वर जाऊ शकतो. तिथेही अनेक पुस्तकं आपली वाट बघत असतात. एक अख्खा दिवस इथे सहज लागू शकतो सगळी पुस्तकं बघण्यासाठी. तुम्हाला जर पुस्तकं बसून वाचायची असतील तर तिथे कॅफे सुद्धा आहे. एकदा का तुम्ही येथे आलात की इथलेच होऊन जाता. विशेष म्हणजे इथे पुस्तकं पाहण्यासाठी कुठलंही मूल्य आकारलं जात नाही. पुस्तकांच्या दुनियेची सफर करायची असेल तर इथे आलंच पाहिजे. कसं जायचं? खूप सोपं आहे. तुम्ही चर्चगेट स्टेशनला असाल तर गुगल मॅपवर किताबखाना फोर्ट असं टाका आणि मॅप फॉलो करत साधारणतः फक्त 14 मिनिटात मस्त मुंबईच्या हेरिटेज इमारतींची चालत सफर करत किताबखान्यापर्यंत पोहोचून जाल. आणि समजा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनला असाल तर चालत इथे पोचायला 18 मिनिटं लागतात. मग लवकरच भेट देताय ना किताबखान्याला? इथे लवकरात लवकर भेट द्या आणि तुम्हाला किताबखाना कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मुंबईतल्या अजून कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडेल हे मला नक्की सांगा. मी त्या ठिकाणी जाऊन तिकडचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत लाईक करा आणि सबस्क्राईब करा मुंबईच्या वर्षाला.